आमच्या मुलांना शाळेत जाताना खड्ड्यातून जावं लागतं, त्याच्यामुळं कधी कधी आमची मुलं पडतात. लवकरात लवकर पालिकेने खड्डे बुजवावे हीच विनंती.
आपल्या घराच्या भिंती खराब झाल्यावर आपण लगेच दुरुस्त करतो, छत खराब झाल्यावर गळत असेल तर आपण लगेच दुरुस्त करतो. तसं यांना निवेदन द्यायची वेळ आलीच नाही पाहिजे, कारण हे राहुरी शहर रस्ता आहे, आपलं समजतच नाही, त्यामुळे त्यांना निवेदन द्यायची वेळ येते. अशी वेळ आलीच नाही पाहिजे, कारण आज आमच्याकडे गाड्या असून मुलांना आम्ही चालत स्कूलमध्ये सोडतो, इतके रस्त्याची दुर्दैवी झालेली आहे अवस्था. त्यामुळे फक्त मी एकच सांगते सगळ्यांच्या वतीने की यांनी लवकरात लवकर त्यावर काहीतरी तोडगा काढावा.
आमच्या इथं पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. आम्हाला पिण्याचं पाणी जे येतं ते पाणी नाल्यांच्या पाण्यासारखं येतं. पिण्याचं पाणी पिण्यासाठी योग्य असावं असं मला वाटतं आणि त्या पाण्यासाठी लवकरात लवकर त्यांनी काहीतरी ऍक्शन घ्यावी, कारण आम्हाला पिण्याच्या पाण्याचा खूप त्रास होतो. त्यामुळे आम्हाला आजारी पडण्याची जास्त शक्यता आहे.
असून सुद्धा राहुरीमध्ये रस्ते नीट नाही, पाण्याच्या टाक्या मोकळ्या, पाणी वाया जातं, त्याचीही नगरपालिकेने दखल घ्यावी व लवकरात लवकर रस्ते नीट करावेत.
ठिकाण आहे, तिथं बाजारला जेव्हा महिला जातात, बरेचसे पुरुष मंडळी ते रस्त्यावरून गाड्या जातात, तर खड्ड्यामुळे काय होतं की जाणारे जे आहे त्यांच्या अंगावर अक्षरशः पाणी उडतं.
रस्त्यांची अवस्था ही अतिशय खराब आहे. आम्हाला गाड्या येत असून आम्ही गाड्या चालवू शकत नाही, कारण रस्त्यांना खड्डेच एवढे आहेत की त्याच्यामुळे सगळ्यांनाच त्रास होतो.
रोज मुलींना शाळेत सोडवायला आणायला जातो तर रस्ते इतके खड्डे झाले, मुलींना पडण्याची त्याची भीती वाटती, तर तेवढे फक्त रस्ते ते नीट करावे प्रशासनाने.
आम्ही शेती इस्टेटमध्ये राहतो, तिथं इतकी झाडी झालेली आहे. ज्यांचे ज्यांचे प्लॉट आहेत, माझं असं सजेशन आहे, ज्यांचे ज्यांचे प्लॉट आहेत त्यांचे नाव आणि त्यांचे फोन नंबर तिथं ना लावायला सांगा त्यांना. आणि त्यांना ज्यांचे प्लॉट आहेत त्यांची जबाबदारी आहे तिथलं ते क्लीन करायला. तिथं लोकांना बायका फिरतात, वॉशरूम करतात, तिथे इतकं इतकं खराब झालेलं आहे तिथं. मी आता फोटो काढून आणलेले आहे तिथं. आणि तिथंच असं रस्त्यात आहे ना, मध्येच्या मध्ये एवढे मोठे खड्डे झालेले आहेत. रस्त्याच्या खड्ड्याची तर दुरावस्था म्हणजे आपल्या राहुरीतली तर बघवतच नाहीये, तर ते तर रिपेरी करायलाच पाहिजे.